केंद्र सरकारने शेतकऱ्यांना निराश करणारा कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला आहे. 31 मार्च 2024 पर्यंत कांदा निर्यात बंदी राहणार असल्याचे परिपत्रक सरकारकडून काढण्यात आले आहे. काही दिवसांपूर्वीच ऊस निर्यात बंदी हा निर्णय देखील सरकारकडून घेण्यात आला होता. निर्यात बंदी करण्यामागे मूळ कारण आहे ते म्हणजे महागाई कमी करून सर्वसामान्यांना दिलासा देणे. काही दिवसांवर निवडणुका येत आहेत आणि जर भाववाढ झाली तर सरकारला आपली खुर्ची गमवावी लागेल. परंतु महागाई कंट्रोल करण्यासाठी आणि आपली खुर्ची वाचवण्यासाठी सरकार नेहमी शेतकऱ्यांचाच बळी का घेतो? शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास का हिसकावून घेतो? भारतीय कांद्याला परदेशात मोठी मागणी आहे. बांगलादेश, मलेशिया आणि UAE हे तीन प्रमुख कांद्यांचे आयातदार देश आहेत. मात्र अचानक सरकारनं निर्यात बंदीचा निर्णय घेतला आणि याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. आतापर्यंत कोणत्याही सरकारने शेतकऱ्यांना हमीभाव द्यायचा निर्णय घेतला नाहीये. त्यामुळे शेतमालाचा भाव नेहमीच अस्थिर असल्याचे आपण पाहतो. जेव्हा शेतकरी आपला शेतमाल काडीमोल दरात विकतो किंवा तो माल रस्त्यावर फेकून देतो तेव्हा सरकार गाढ झोपेत असतं. परंतु जेव्हा कधी एखाद्या शेतमालाला चांगला भाव मिळण्याची वेळ येते तेव्हा हे सरकार एका रात्रीत निर्यात बंदीचा निर्णय घेऊन शेतमालाचे भाव कमी करतं. का? पैसा कमवायचा ठेका फक्त उद्योगपतींनीच घेतला आहे का? उद्योगपतींना वाचवण्यासाठी हे सरकार जीवाचं रान करतं, पण शेतकऱ्यांना थोडे जास्त पैसे मिळून त्यांचा फायदा होत असेल तर मात्र सरकारला आपल्या खुर्चीची पडलेली असते. आता व्यापारी शेतकऱ्यांकडून जास्तीत जास्त 25 रुपये किलो भाव देऊन कांदा विकत घेत आहेत. हाच कांदा स्थानिक विक्रेते 70 ते 80 रुपये किलोने देखील विकत आहेत. ही देखील एक सत्य परिस्थिती आहे. काही शेतकऱ्यांचे कांदे अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे नासून गेले. काहींनी आपल्याकडील पाण्याचा साठा संपल्यामुळे दुसऱ्याचे पाणी विकत घेऊन कांद्याला दिले. सर्वसामान्यांना देखील माझा प्रश्न आहे की तुम्ही एखादी वस्तू घेता तेव्हा वर्षाच्या वर्षाला त्याच्या किमती पण वाढतातच की, मग शेतकऱ्याचा माल तुम्हाला वर्षानुवर्षे एकाच दरात का मिळाला पाहिजे? शेतकऱ्यांना पण होऊ दे की मोठं.